तो सार्थक सगळ्या तालुक्याला प्रसिद्ध होता. हा मुलगा तुमच्या जवळच असणार सगळ्यांच्या. एवढ्या तरण्या बांड रसरसलेलं आयुष्य, पर्सनॅ पर्सनॅलिटी चांगली, चार चौघात शोभणारं सौंदर्य, व्यक्तिमत्व चांगलं, स्वभाव चांगला, सगळ्यांशी प्रेमानं वागणारा. लाडक्या बहिणीचा भाऊ गेला, दुःख देऊन गेला सगळ्यांना तू. अरे बापाचा एकुलता एक, त्या आईने काय काय स्वप्न रंगवली होती तुझ्यासाठी. बाळा काय प्रेम असतं आईचं. मुलगा एका आईचा मुंबईला होता, गिरणीच्या कामात जात होता. कोणीतरी तिला येऊन सांगितलं, बाई तुझं पोरगं गिरणीच्या कामात कापसाचा कचरा नाका तोंडात जाऊन तुझं पोरगं मरायला झालंय ग. आईच्या डोळ्यात अश्रू आले. आयानो बायानो कुणी जाग मुंबईला, सांगा निरोप बाळाला, ये निघून गावाला, ये निघून गावाला, ये निघून गावाला,
ये निघून गावाला, ये निघून गावाला, ये निघून गावाला, ये निघून गावाला.
ती आई म्हणते गिरणीचं काम असं सांगती वंगाळ, लाडक्या माझ्या बाळा तुला गिरणीचं काम असं सांगती वंगाळ, माझ्या लाडक्या बाळाची देहाची झाली राळ. काय प्रेम असतं आईचं आणि बहिणीचं भा भावावर आणि आईचं मुलावर. ती बहीण सांगते, दादा तुला सांभाळील, लोकाच्या शेतावर मोल मजुरी करीन. बहिणीला आणि आईला वाटतं भाऊ असावा, जरी माझ्या भावाने काम नाही केलं तर मी करीन, माझ्या दादाला मी सांभाळीन, माझ्या भावाचं कोड कौतुक करीन.
मला भाऊ हवाय, मला काही नको. लोकाच्या शेतावर, लोकाच्या शेतावर,
लोकाच्या शेतावर, लोकाच्या शेतावर,
लोकाच्या शेतावर मोल मजुरी करीन, माझ्या लाडक्या भावा रे तुला एकाला पोशीन. आयानो बायानो कोणी जाग मुंबईला, सांगा निरोप दादाला ये निघून गावाला, सांगा निरोप बाळाला ये निघून गावाला.
बाळाला ये निघून गावाला, सांगा निरोप बाळाला ये निघून गावाला,
ती बाई म्हणते, अरे गिरणीच्या कामात काम करून कापसानं वंगाळ झाला माझ्या राजा, निघून ये गावाला, निघून ये गावाला. हाडाची झाली काड जशा कापसाच्या वाती, माझ्या लाडक्या बाळाच्या, आ माझ्या लाडक्या बाळाच्या देहाची झाली माती. मग ती काय म्हणते, एकुलता एक माझ्या काळजाचं घर, एकुलता एक माझ्या काळजाचं घर रे देवा, माझ्या भावाला नेऊन तू काही केलं खरं, माझ्या बाळाला नेऊन तू काही केलं खरं. कसं होतं माझं बाळ? अरे चंदनाच्या सहानीप्रमाणे माझा सार्थक, एक चंदनी सहान. अरे चंदनाची सहान होती, ज्याला अडचण येईल त्या अडचणीसाठी धावून जात होतास, मदतीसाठी हात पुढे करीत होतास. तुला मृदंग वाजवायची किती आवड, तुला विना घेऊन भजन करायची आवड किती माझ्या बाळा. अरे तुझ्या जाण्यानं घराची प्रपंच पंढरी उदास झाली रे. तुझी आई धावा करते तुझा, वर्ष झालं तरी असं वाटत नाही की माझा सार्थ केलाय म्हणून. एक चंदनी सहान उभ आयुष्य झिजली, सार्थक बाळा माझ्या रे तुझी प्राण ज्योत का विझली. कसा तुझ्यावर काळाने घाला घातला. रडती तुझे बाप माय, बहिणी करीती धाय धाय. का दया येत नाही रे सार्थक तुला? तू परत यावा असा वाटतो, आमच्यात बसा वाटतो. तुझे मित्र उदास झाले. वर्षानंतर सुद्धा तुझ्या मित्रांना वाटतं की सार्थक आमच्यामध्ये पाहिजे होता रे भजनाला, तुझा मृदंग वाजवायचा ऐकायचा होता मला. आश्चर्य वाटत बाळा, आश्चर्य वाटत बाळा तुझं आकस्मित जाण, तुझ्या कर्तबगारीच सर्वांना येईल ध्यान.
सर्वांना येई ध्यान, सर्वांना येई ध्यान, सर्वांना येई ध्यान, सर्वांना येई ध्यान.
रडती तुझे बाप माय, रडती तुझे बाप माय, बहीण करीते धाय धाय. माझा सार्थक नेवोनी रे, माझा सार्थक नेवोनी रे. हे पोरांनो जरा ऐका, जरा मनापासून ऐका, थोडंसं ऐका, एक पाचच मिनिट. आता आपल्याला सार्थक येणार नाही, त्याचं गुण गाऊ द्या मला जरा. हंबरती गाय बहीण हंबरती गाय, माझ्या बाळाला नेऊन, माझ्या सार्थकला नेऊन, देवा तुला मिळाले रे काय, तुला मिळाले रे काय, तुला मिळाले रे काय, तुला
मिळाले काय, तुला मिळाले रे काय.
किती चांगला वागलास, कर्ण ताठ आयुष्य. पण गावातल्या लेकी बाळींना हवासा वाटायचा रे, सगळ्यांचा भाऊ झालास, आपल्या बहिणीप्रमाणे लोकांच्या बहिणीप्रमाणे वागलास.
तुकोबारायांच्या वचनाप्रमाणे सत्य वचनाला जागलास. सत्य बोले मुखे दुखवे अनेकांच्या दुःखे. ए सार्थक, दुसऱ्याच्या दुःखानं विवळ व्हायचा रे. आई वडिलांची नाही कधी मोडिली मर्यादा.
मर्यादा.
आई वडिलांची कधी मर्यादा मोडली नाहीस सार्थक. दुसऱ्याच्या धनाचा कधी अभिलाष केला नाही रे बाळा.
आ
परद्रव्य परनारी यांचा मानिलाशी तू विटाळ.
टाळ
हे सार्थक बाळा, एवढं चांगलं जीवन तुला मरायचं होतं म्हणून एवढं चांगलं वागलास का रे बाळा? पर उपकार नेने परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माया.
परस्त्रिया बहिणी माया.
कधी कुणाची निंदा नाही केलीस, कुणाचा द्वेष नाही केलास. सगळ्यांना हवा हवा वाटला, मित्रांना, गावाला हवा हवा वाटलास तू. अरे तुझं मरण सार्थकी लागलं रे राजा. मग मी त्या सार्थकलाच विचारीन, का रे सार्थक, तुला जायचं होतं, आई वडिलांना दुःखी करून गेलास, गावाला दुःखी केलंस, नातेवाईकांना दुःखी केलंस, लाडक्या बहिणीला सोडून गेलास. बहिणीला भावाची दिवाळीला आठवण येते. माझ्या बहिणीला साडी घेणार आहे मी. गरीब भाऊ असला तरी पैसे साठवून ठेवतो वर्ष वर्षभराचे. ताईला साडी घ्यायची दिवाळीत. ताईला साडी घेणारा भाऊ गेला. आईच्या गालाहून हात फिरवणारा, माया देणारा लाडका बाळ गेला. मित्रांच्या बरोबर हुंदडणारा लाडका मित्र गेला. वारकऱ्यांच्या मध्ये वारकऱ्याच्या थाटात जगणारा एक तुळई एवढा वारकरी संप्रदायाचा माणूस गेला. वारकरी संप्रदायाची हानी झाली. अरे तुझ्या वयाची पोरं चोऱ्या करतात, दरोडे घालतात. तुझ्या वयाची पोरं अरे लोकांच्या लेकी बाळींच्या टिंगल्या टवळ्या करतात. तुझ्या वयाची पोरं गावात दरोडे घालून मारामाऱ्या भांडणं करतात. पण तू वारकरी संप्रदायात तुकोबासारखा नाचलास रे सार्थका, असं वाटतं की नाही? ये पुन्हा परतोणी जन्म नवीन घेवोनी, बहिणीच्या मांडीवरी बाळ खेळेल अंगणी.
श्रद्धांजली देता थरथरे माझी काया, राहू दे रे विठ्ठल चरणी सार्थक माझा देवराया, सार्थक माझा देवराया,
ओ
सार्थक माझा देवराया.
आ सार्थक माझा देवराया, सार्थक माझा देवराया.
ये पुन्हा त्याच्या खालचा खालचा
रे ना
ये पुन्हा परतो
रे ना बना आ ना आ रे ना ये पुन्हा परतोनी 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 परतोनी.
ये पुन्हा परतोनी. तोडी रागे तोडी. ये पुन्हा परतोनी जन्म नवीन घेऊनी. ओ ओ
ओ ना आ आ ना आ ना आ आ ये पुन्हा परतोनी परतोनी परतोनी.
परतोनी परतोनी आ आ परतोनी ए पुन्हा परतो.
निंदा नाही, निंदा नाही, दंभ द्वेष नाही, किती वागला चांगला रे बाळा. जसं शिवाजी राजांच्या दरबारामध्ये मुसलमानाची सून आणून उभी केली मावळ्यांनी, शिवरायांनी सांगितलं, जरी तू मोगलांनी जरी अराजकता माजवली असली तरी मी तुकोबारायांचा वारकरी संप्रदायाचा पट्टा शिष्य आहे. ज्या मावळ्यांनी तिला आणली त्या मावळ्यांना त्याने राजाने शिक्षा केली आणि मुसलमानाची पोरगी कासार बोलून बांगड्या भरवल्या, बहिणीच्या मानाने चाळी चोळी लुगडी देऊन परत ती राजाची सून राणी मुसलमानाची ती कल्याणच्या सुभेदाराची सून शहाण्या मावळ्यांच्या खांद्यावर देऊन परत संरक्षित पाठवली. सार्थक राजा, तू पण तसाच वागलास रे शिवरायांसारखा, तुकोबारायांसारखा, स्वामी विवेकानंदांसारखा. किती गोड वागला रे माझ्या राजा. तुझी आठवण येईल, तुझी आठवण येईल,
आ तुझी
तुझी आठवण येईल, तुझी आठवण येईल.
ओ ओ दाटू
तुझ्यासाठी तुझी बहीण, तुझ्यासाठी तुझी बहीण अश्रू ढाळील, तुझी आई अश्रू ढाळील, तुझे बाबा तुझ्या विना रे खेद करतील, तुझ्या मित्रांना रे तुझी उणीव भासेल.
आता हे सार्थक, तुझ्या मित्रांना विनंती करील आणि सूचना करील, या गावामध्ये सार्थक नावाचं गार्डन बनवा, ग्रामपंचायतची जागा मागा ना आपल्या सार्थकला मागे जिवंत ठेवू. माणसं मरणारच आहेत, पण मेल्यानंतर त्यांची कीर्ती एकच आहे की सार्थक नावाचं एक प्रेम बाग बनवा आणि अशी प्रेमाची माणसं जातील तेव्हा त्यांच्या स्मरणार्थ तिथे चांगले वड पिंपळाची झाडं लावा. अशी माझी विनंती, जर अशी माझी विनंती तुम्हाला मान्य असेल तर एकदा टाळीच्या गजरात या विचाराचं स्वागत करा. प्रेम बाग लावा, मित्र बाग म्हणा तिला, आणि त्या मित्राच्या बागेमध्ये सार्थकच्या नावाचं झाड, मोठं मध्यावर झाड लावा, सुंदर लिंबाचं झाड लावा, त्याची गोड सावली पडते आणि सार्थकच्या आठवणीने मित्रपरिवार सगळे त्या गार्डनमध्ये जाऊन बसतील. आणि या गावाचं नाव काय? या फरदापूर गावामध्ये एक वेगळं समाधी, दगड धोंडे रचून चिरे बरे हे अंधश्रद्धेत काही न करता तुझ्या राहिल्या स्वप्नांना तुझे मित्र लावतील जीव, रहा निवांत वृक्षचरणी श्रद्धांजलीचा भाव. मग मी त्या सार्थकला विचारलं, का रे सार्थक, एवढ्या छोट्या वयात एवढं चांगलं, एवढं निर्द्वंद्व, निर्मोही, अद्वेष्ट आयुष्य जगलास, याचं कारण काय? सार्थक काय म्हणतो माहिती का? महाराज, जसं जन्माला आलो जसं कळायला लागलं ना, आई वडिलांचे संस्कार, फरदापूरातल्या भजनी मंडळांचे संस्कार, या सगळ्या हे दिसतात एवढे त्यांचे मित्रमंडळी बसलेले उभे सगळे, यांच्या संस्काराने मी आयुष्यभर प्रयत्न केला, धडपड केली चांगलं वागण्याचा. यासाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा
दिवस गोड व्हावा, आता निश्चितेने पावलो विसावा, आता निश्चितेने पावलो विसावा, आता निश्चितेने पावलो विसावा. उडले धावा धावा धावा.
तृष्णेचिया खुंटलिया धावा
धावा
धावा धावा खुंटलिया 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 धावा. आ आ आ
वा.
आ कुंडलिया कुंडलिया धावा दृढ जया दृढ जया दृढ जया दृढ जया दृढ जया कुंडलिया धावा.
कुंडलिया दावा तृष्णेचिया आ आ आ ना आ आ
पावलो विसावा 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 विसावा.